महानगरपालिका आणि तिथं असणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका मांडली. केंद्राच्या बद्दल किंवा राज्याच्या संदर्भात मुद्दा मांडण्याचा प्रश्नच येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एन डी एच्या बरोबर आहे. आज एन डी एचे प्रमुख म्हणून स्वतः देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी काम करतायत, त्यांना आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी काम करतायत मुख्यमंत्री म्हणून. राज्यामध्ये देखील आम्ही सगळे एकत्र काम करतोय. परंतु ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका असतात, मी काल तर एका ठिकाणी बोलत असताना उदाहरण पण दिलं, पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये काम करत असताना केंद्रात राज्यात आम्ही एकत्र काम करत होतो, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मात्र कधी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढायचो आणि तिथल्या प्रश्नाच्या संदर्भात तिथले स्थानिक जे कोणी कारभारी आहेत, स्थानिक ज्यांच्यावर तिथली जबाबदारी आहे, तिथल्या कारभारावर मी माझं मत व्यक्त केलेलं आहे.
दादा, भाजपाचे प्र- एक मिनिट, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे बोलतात की अजितदादांना घेऊन ये असं माझं मत होतं.
दादा, बिनविरोध
जर जाहीररित्या असं का बोलतात?
तो तो त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल प्रत्येकाला आपला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. मला त्याच्याबद्दल यत्किंचितही काही वाईट वाटत नाही. त्याच्यावर आपण पण त्याच्यामध्ये फार त्याला फोडणी देण्याचं काम करू नये.
दादा, बिनविरोध खूप निवडणुका होतात आहेत.
मनसे त्याच्या विरोधात कोर्टात गेलेली आहे.
खरं तर बिनविरोध बिनविरोध संदर्भात कोर्टात गेलेले आहेत काही.
बरोबर आहे, मोठ्या प्रमाणावर ह्यावेळेस बिनविरोध निवडणुका झाल्या. कदाचित जे उमेदवार ज्यांना बिनविरोध केलेला आहे आणि इतरांनी सगळ्यांनी तिथली उमेदवारी मागं घेतली, याचा अर्थ इतर सर्व उमेदवारांना तिथं उभा असणारा उमेदवार जास्त त्या प्रभागात किंवा त्या वॉर्डात योग्य आणि लायक.